वाळूज येथील RSCL कारखान्याच्या निघणाऱ्या सांडपाण्यामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. वाळूज औद्योगिक क्षेत्रातील FDC चौकालगत बी सेक्टरमधील RSPL घडी या कारखान्याचे टाकाऊ हिरवे आणि काळसर दुर्गंधीयुक्त सांडपाणी गेल्या अनेक दिवसापासून मुख्य रस्त्यालगत साचत आहे. मानवी आरोग्याशी घातक असणारे हे सांडपाणी कंपनी व्यवस्थापन खुलेआम उघड्यावर सोडून गोरगरीब कामगारांच्या जीवाशी खेळत आहे. हे सांडपाणी मुक्या जनावरांनी पिल्यास विषबाधा होण्याची दाट शक्यता असून सध्या पावसाळा तोंडावर असून तळ्याचे स्वरूप प्राप्त झालेले हे सांडपाणी पावसाळ्यात रस्त्यावरून वाहते. वाळूज औद्योगिक क्षेत्रातील अनेक कंपन्या वेस्टेज सांडपाणी उघड्यावर सोडतात. यामुळे पशुपालकांचे दुभते जनावरं विषबाधा होऊन दगावलेले आहेत. काही कारखानदार पैसे वाचविण्यासाठी खाम नदीत घातक रसायन मिश्रित वेस्टेज वॉटर सोडतात. यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांच्या जमिनी नापीक झाल्या असून पिकेही पूर्णपणे नष्ट झाली आहेत. खाम नदीचे पाणी पिकाला देताना शेतकऱ्यांच्या अंगावर पांढरे चट्टे, अंगाला खाज, पुरळ यांसारख्या रोगांच्या समस्या उद्भवतात. याकडे प्रदूषण महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असल्यानं सर्वसामान्य कामगार नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. वाळूज औद्योगिक क्षेत्रातील कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या वेस्टेज आणि घातक रसायन मिश्रित सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते फळबागा, पीक आणि बांधकामासाठी वापरता यावे यासाठी MIDC प्रशासनाने सुमारे 40 एकर जागेमध्ये करोडो रुपये खर्च करून ETP plant उभारला आहे. तसेच अत्यल्प दरात सांडपाणी वाहून नेण्यासाठी टँकरची व्यवस्थाही केलेली आहे. मात्र अनेक कंपनी व्यवस्थापन या प्रकाराला खो देत असून उघड्या जागेवर पाणी सोडून सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळत आहे. संबंधित प्रशासनानं सदरील प्रकार तत्काळ थांबवून कामगारांच्या जीवाशी खेळणाऱ्या कंपन्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी त्रस्त कामगार नागरिकातून होत आहे.
की वाळूज MIDCमध्ये या कंपनीचे प्रदूषित पाणी आहे, ते पाणी या रस्त्यावर येतं आणि याच्यामुळे इथं रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या लोकांसाठी खूप दुर्गंध येतो. त्याच्यामुळे विविध आजार होऊ शकतात. तर त्यामुळे आमची अशी मागणी आहे, या पाण्याची कंपनी व्यवस्थित विल्हेवाट लावावी, नसता या कंपनीवर कारवाई करण्यात यावी.
पाण्याची वाट लावा. हे पाणी खराब आहे, माझे गिऱ्हाईक खराब होत आहे. या कंपनी समोरचं पाणी आहे, निरमा कंपनी. कामगारांची हाल व्हायला लागली आहे. या ठिकाणी पाण्याची वाट लावण्यात यावी ही नम्रतेची विनंती.
वाळूज MIDC औद्योगिक क्षेत्रामध्ये हे RSPL कंपनीच्या पाठीमागे सांडपाणी म्हणजे घातक वायू, घातक पाणी सोडण्यात येत आहे. त्या पाण्यामुळे लोकांना त्रास होतो आहे. रस्त्याच्या कडेला असल्यामुळे लोकांना आजाराची दाट शक्यता आहे.